कुकडे आजी माठवाल्याचं घर?
गेला तो बुवा मठावाल्याच्या घरी.
बरं, बरं.
चोराला निमित्त राहते का पोरा?
हो ना, मी शेगावला गेलतो ना.
आता हे लहान लहान चालू आहे करणं.
हे बनवले का मग?
बनवले ते.
विकायचे असतील ना मग ते?
कच्चे आहेत नाही, ओले आहेत ना.
भाज्याचे बाकी आहेत ते.
ते घरात घरात आहेत मोठे मोठे, भाजून देतो तुम्हाला या परात दिवसात.
हा भाजेल नाही आहे की नाही? हा एवढा असला चालते.
हो ना ते. हे पाय, हे पाय. हा, हे चालते असं.
10 रुपयाला.
काही झालं तर आम्ही पैसे लावणार तसा.
या ना मग इकडं. वर वर काय ते?
आमच्या घरचा खुर्चा.
नाही, नाही, उभं नका राहू ना.
नाही, नाही, हो.
फुटीन बापा.
काम काय घेऊन
म्हटलं बाई, खुदचा धंदा आहे आमचा हा.
काय खोटं बोल बरं का?
मजबूत आहे माठ लय.
मग काय?
माठ घेतला आता आपण. फुटीन. चला, आणखी सामान घेऊ. आता सध्याच आता आम्ही घरी पोहोचलो. दिवसभराचं उन्हातच होतो, अकोल्याला गेलो होतो. आता म्हणजे अकोल्याला गेलो, अकोल्यातून सामान आणलं. पहा, हा बॉक्स आणला बर्फ ठेवण्यासाठी, आणखी हा माठा आणला, दोन चाळण्या आणल्या, ज्यूसचं भांडं आणलं, आणखी आपलं जे पाणीपुरी सेंटर होतं त्याच्यावर नेट कमी होती, पहा हे नेट पण आणली, आणखी जग पण आणला. आणखी काय आणलं तुम्हाला दाखवते मी. अरे बापरे, पाय दुखू राहिले. आणखी हे आणलं. आता हे काय, हे पण तुम्हाला मी दाखवते.
फिट्ट बांधून दिले एकदम कैसून. आणि म्हटलं तर मी म्हटलं होतं, म्हटलं भाऊ आमचं गाव दूर आहे इथून, फुटतीन बरोबर चांगलं फिट्ट बांधून द्या. फिट्ट म्हटलं तर मग चांगलेच फिट्ट बांधून दिले, सुट्ट्याचं कामच नाही. कसं सोडावं रे हे?
कैची ना.
कैची ना.
नाही, हिच्यात आहे ना चाकू.
राहू दे, राहू दे, त्या चाकू आणलेला आहे बारीक म्हणून. काय हे आणले ग्लास, एक डझन ग्लास पण आणले पा, एक डझन ग्लास आणले. आणखी आहेत म्हणा, भरपूर आहेत याच्यात. आणखी आहेत याच्यात. अशा प्रकारे हे सामान आणलं मी आता. म्हणजे आपली पाणीपुरी होती, आणखी भेळ होती. चला म्हटलं आता पाणीपुरी आहे, भेळ आहे, तर आता म्हटलं उन्हाळा लागला, पाणीपुरी भेळ तर खातात लोक म्हणा, पण संध्याकाळच्या वेळेस. पण आता उन्हाळा आहे, तर उन्हाळ्याच्या लोकांना जास्त थंड पाहिजे. थंड साहित्य बनवण्यासाठी हे एवढं सामान आणलं. आता पाहू काय होते तर. या प्रकारे हे सामान आणलं मी आता, आणि उद्यापासून याची स्टार्टिंग चालू होणार, कारण की आजचा पुरा दिवस अकोल्यात गेला आपला. पूर्ण दिवसभर उन्हात अकोल्यात थांबलो आम्ही, फिरलो इकडे तिकडे, हे घ्या ते घ्या ते घ्या, यातच टाईम गेला, भरपूर टाईम गेला याच्यात. मस्तपैकी काचाचे ग्लास आणले, बॉक्स आणला, माठ आणला, एवढं सामान आणलं आता हे. बापरे बाप. चला तर आता भरपूर कामं राहिले, अजून झाडझूड राहिली संध्याकाळची, भांडे राहिले, आणखी चहा पाणी राहिलं, सगळेच कामं राहिले. चला तर तुम्ही पण चहा पाणी करा, आम्ही पण चहा पाणी करतो. बाय.